हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे आणि परिसरातील भागांमध्ये पुढील काही तासांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. ठाण्यातील वंदना डेपो परिसरात गुडघ्यापर्यंत पाणी साचलं आणि प्रवाशांनी आपली वाहनं या पाण्यातून बाहेर काढताना अनेक अडचणींचा सामना केला. ठाणे महानगरपालिकेचं बजेट 5,000 कोटींचं असलं तरी प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी पहिल्याच पावसात वंदना डेपो परिसरात गुडघाभर पाणी साचलं. प्रत्येक वर्षी आमचं लाखोंचं नुकसान होत असल्याचं येथील दुकानदारांचं म्हणणं आहे. परंतु ठाणे महानगरपालिकेकडून येथे कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. त्यामुळे आमच्या दुकानांमध्ये अनेक वेळा पाणी घुसण्याचे प्रकार घडतात, असंही या दुकानदारांनी सांगितलं.
अच्छे से किया ना, किया है, कचरा निकाला है, साफ सफाई तो अभी एकदम क्लियर करता है, लेकिन पानी क्यों भरता है इधर वही समझ में नहीं आता हम लोग। वो तो वो टीएमसी वाला देखना चाहिए ना, क्यों भर रहा है, किधर किधर प्रॉब्लम है, वो तो देखता है नहीं। हर साल तो भरता ही है पानी।
तो हर महीने में कितनी नुकसान होता है आपको?
लोगों का तो होता है ना, तो 1.5 लाख का तो होता ही है नुकसान हमारा।
तो महानगर पालिका का 7,000 करोड़ का बजट है, तो कहीं ना कहीं उसका उपयोग आपके वंदना के रहिवासी इस्तेमाल कराना चाहिए।
लाना चाहिए ना, करना चाहिए, करता नहीं ना। सब लोग कोई आता है चले जाता है, मतलब वो जो साफ सफाई तो क्लियर किया ये साल में, पिछले साल में भी किया, फिर भी पानी बढ़ता ही है। क्यों बढ़ता है, किधर से बढ़ता है, अपने को भी मालूम है, किधर अटकता है पानी, किधर वो करना चाहिए थोड़ा बहुत और थोड़ा अच्छी तरह करेगा तो अच्छा हो जाएगा।
ठाण्यातील एका ज्वेलर्सच्या दुकानातील 1 कोटी 30 लाखांचे दागिने घेऊन पोबारा केलेल्या ऑफिस बॉयला नौपाडा पोलिसांनी माउंट आबू पर्वताच्या जंगलातून अटक केली आहे. या आरोपीच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी 1 कोटी 26 लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली आहे. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या विरासत ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत, वय वर्ष 29, हा या दुकानातील 1,30,14,000 रुपये किमतीचे दागिने घेऊन फरार झाला होता. या प्रकरणी दुकानाचे मालक यशवंत पुनामिया यांनी 11 मे रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती.
गुन्हा दाखल होताच नौपाडा पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो घरी परतला नसल्याचंही समोर आलं. तसंच त्याच्या मूळ गावचं नाव, पत्ता कळू नये म्हणून आरोपीने दुकानात दिलेलं आधार कार्ड आणि इतर दस्तऐवज काढून सोबतही तो घेऊन गेला होता. त्यामुळे पोलिसांना तपासात अडचणी येत होत्या. घटनेच्या दिवशी आरोपी दुकानातून बाहेर पडल्यानंतर कोणत्या मार्गाने गेला याची माहिती घेण्यासाठी 100हून अधिक ठिकाणचे CCTV पोलिसांनी तपासले. त्यात आरोपीनं पळून जाताना 8 ते 10 वेळा रिक्षा बदलून प्रवास केल्याचं आणि तो वसईकडे रोडकडे पळून गेल्याचं स्पष्ट झालं. याच दरम्यान आरोपी राजस्थानमधल्या माउंट आबू येथे लपून असल्याची माहिती पोलिसांना 2 जून रोजी मिळाली होती. नौपाडा पोलिसांचं एक पथक त्वरित माउंट आबू येथे रवाना झालं. पोलिसांनी तेथे जाऊन आरोपीशी चौकशी केली असता तो जंगलात लपून असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी जंगलात वेषांतर करून या आरोपीवर पाळत ठेवून अखेर त्यास 7 जून रोजी अटक केली. या आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातून 1 कोटी 26 लाखांचे दागिने जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या आरोपीस न्यायालयानं 12 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास 95% मुद्देमाल 1745 ग्रॅम मुद्देमाल जो आहे 1 कोटी 26 लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे पोलीस कोठडी?
त्याला 7 जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि 12 जून पर्यंत पोलीस कोठडी आहे.
त्याचा जुना काही बॅकग्राऊंड आहे त्याचा?
आरोपीवरती एक पूर्वीचा 2016चा LT मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती, त्याचे कुठले साथीदार आत्ता आहेत का त्याच्याबरोबर?
अशा
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
मॅडम, असे जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आवाहन कराल?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणतेही कामगार कामावर ठेवताना कृपया तरी पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हद्दीत अशाच प्रकारची चोरी झाली होती. त्या देखील जो आहे नोकराचा जो आहे या चोरीमध्ये समावेश होता. कशा प्रकारे जे आहे कामगार ठेवण्यापूर्वी मालकांनी जे आहे खबरदारी घेतली पाहिजे?
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचा आहे का, त्यांनी असे काय प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील त्या टाळता येतील.
आणि आरोपी शिक्षण काय होतं कामगाराचं?
आरोपी हा 10वी शिक्षण झालेलं आहे त्याचं.
हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, रायगड आणि आसपासच्या परिसरात जोरदार पाऊस होणार असल्याचा इशारा दिला होता. अशातच ठाण्यात जोरदार पावसाचं आता आगमन झाले. आज सकाळपासूनच ठाणे शहरात पावसाची संततधार सुरू झाली असून त्यामुळे ठाणेकरांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. या पावसामुळे शहरातील वातावरणात गारवा निर्माण झालाय आणि नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. तसंच पावसामुळे शेतकऱ्यांचे चेहरेही खुललेत, कारण या पावसामुळे पिकांना जीवनदान मिळणार आहे. नागरिकांनी मात्र सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. पावसामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत काही प्रमाणात अडथळे निर्माण होऊ शकतात, त्यामुळे नागरिकांनी प्रवास करताना काळजी घ्यावी. ठाणे महापालिकेनं नागरिकांसाठी तात्काळ मदत सेवा कार्यान्वित केली असून पाणी तुंबण्याच्या समस्या उद्भवू नयेत म्हणून नालेसफाईचं काम वेळेवर पूर्ण केले. तसंच संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. जोरदार पावसाच्या या सुरुवातीमुळे ठाणे शहरातील वातावरण सुखद झाले आणि नागरिक आनंदित आहेत. मात्र पुढील काही दिवसांमध्येही हवामान खात्यानं जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी आणि सुरक्षित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. कल्याण रोडवर स्थित असलेल्या सरवली MIDC कंपाऊंडमध्ये आज दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीवर नियंत्रण आणण्यासाठी भिवंडी महानगरपालिकेच्या वतीनं युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. तसंच भिवंडी तालुक्यातील अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट आहे. आग विझवण्याचं काम भिवंडी अग्निशमन दलाच्या वतीनं सुरू असून तेथील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती हाताळण्याचे प्रयत्न केलेत. या आगीमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि स्थानिक रहिवासी घाबरले. सरवली MIDC कंपाऊंडमध्ये असलेल्या औद्योगिक यंत्रणा आणि गोदाममध्ये आगीनं मोठं नुकसान केले. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अतिरिक्त अग्निशमन दलाची मदत मागवण्यात आली. या घटनेमुळे परिसरात वाहतूक कोंडी झाली असून पोलिसांनी परिसराला घेराव घातलाय.
आग विझवण्याचं काम सुरू असताच नागरिकांनी घटनास्थळी जाणं टाळावं आणि सुरक्षित अंतरावर राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. आगीच्या कारणांचा शोध घेण्यासाठी तपासणी समिती स्थापन करण्यात येणार आहे. पुढील तपशील आणि अहवाल मिळाल्यानंतर आग लागण्याचं नेमकं कारण स्पष्ट होईल. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याची नोंद नाही, परंतु मोठ्या प्रमाणात मालमत्तेचं मात्र नुकसान झाले. स्थानिक प्रशासनानं या घटनेची गंभीर दखल घेतली आणि तात्काळ मदत कार्य सुरू केले. दिव्यात नालेसफाईच्या नावानं धूळफेक करण्यात आली असून नालेसफाईचा बट्ट्याबोळ झाला आहे. यंदाच्या पावसाळ्यात दिव्यात पूरस्थिती निर्माण होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज नालेसफाईविषयी पालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. संपूर्ण ठाणे महापालिका क्षेत्रात 31 मे पर्यंत नालेसफाई झाली असल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आला असला तरी दिवा परिसरात पूर्ण क्षमतेनं नालेसफाई झाली नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. पावसाला नुकतीच सुरुवात झाली असून शहरात पाणी तुंबल्यास हे सर्व पाणी नागरिकांच्या घरात येईल अशी भीती दिव्यातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या सर्व गलथान कारभाराला दिवा प्रभाग समितीचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाई पूर्ण झाली असल्याचा दावा प्रशासनाकडून केला जातोय. दिव्यात मात्र नालेसफाई असमाधानकारक झाली असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. दिवा प्रभाग समितीच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी दिव्याचा दौरा करणं अपेक्षित होतं. अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढला गेला नाही, केवळ वरच्या प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आल्या आहेत. नाले पूर्ण क्षमतेनं साफ न करण्यात आल्यानं मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यास पाणी नागरिकांच्या घरात घुसण्याची शक्यता असते. दरवर्षी हा प्रकार पाहायला मिळतो. तर अशा या प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई होणंही गरजेचं आहे अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन केली आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण न झाल्यास ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या गेटवरच हा कचरा आणून टाकण्यात येईल असंही रोहिदास मुंडे यांनी यावेळी सांगितलं.
आहे नालेसफाई संदर्भात काय?
ठाणे महानगरपालिकेकडून आयुक्त सौरभ राव यांनी 31 मे ही ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील नालेसफाईची डेडलाईन दिलेली होती, परंतु आपण पाहाल तर आज 10 तारीख आली तरी दिव्यातील नाले हे साफसफाई झालेली नाहीत. आज दिव्यात नाले तसे तुंबलेले आहेत. याचे फोटो आम्ही आणि व्हिडिओ आयुक्तांच्या भेट घेऊन त्यांना त्यांच्या निदर्शन आणून दिलेलं आहे की आपण जे आदेश दिला होता त्या आदेशाला दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय गुर्दे यांनी केराची टोपली दाखवलेली आहे आणि त्यांनी इथल्या नालेसफाईचा दौरा करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी असं कोणताही नालेसफाईचा दौरा न करता आज दिव्यात नाले तसेच तुंबलेले आहेत. त्याच्यामुळे याचाच फटका पाऊस पडल्यानंतर दिव्यातील नागरिकांना होतो, त्यांच्या घरात पाणी जातं आणि त्यांच्या वस्तूंचं अतोनात नुकसान होतं. हे दरवर्षीचं चित्र दिव्यात आहे, परंतु हे चित्र असताना सुद्धा आज दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त याकडे दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे आज आम्ही आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांना एक विनंती केली की अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी.
काय आश्वासन दिलं आयुक्तांनी?
आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलंय की येत्या 2-3 दिवसातच हे नाले पूर्ण साफसफाई केले जातील आणि लवकरच आम्ही दिव्याचा दौरा करू.
एक सेकंड, ओके.
काय झाले पुढचं पाऊल काय?
जर नालेसफाई या 8 ते 10 दिवसात झाली नाही तर तोच कचरा आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आणून टाकू आणि तीव्र आंदोलन दिवावासियांच्या तर्फे करू.